शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड भागात असलेल्या Y C M हॉस्पिटलमध्ये गंभीर जखमी अवस्थेत एका तरुणाला दाखल करण्यात आलं. ज्या दोघांनी त्याला दवाखान्यात आणलं होतं त्यांनी तिथून लगेच पळ काढला. डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्याला मृत घोषित केलं, कारण त्याच्या डोक्यावर गंभीर जखमा असून संपूर्ण शरीरावर देखील जबर मारहाणीच्या खुणा दिसून आल्या होत्या. त्याची कुणीतरी निर्घृण हत्या केली असावी असा संशय डॉक्टरांना आला. रोजगारासाठी काहीच दिवसांपूर्वी त्यानं बीड जिल्ह्यातील आपलं गाव सोडलं आणि थेट पुणे गाठलं होतं, अशी प्राथमिक माहिती त्यावेळी पोलिसांना मिळाली होती. पण या हत्येच्या तपासाची चक्रे जेव्हा वेगाने फिरायला लागली तेव्हा मात्र बीडच्या या तरुणाच्या खुनामागचं रहस्य उलगडायला लागलं. त्याच्याच गावाकडील एका महिलेनं कट रचून पुण्यात त्याची हत्या घडवून आणल्याचं पोलीस तपासात निदर्शनास आलं आणि एकच खळबळ उडाली. अपघाताचा बनाव रचत बीडच्या या तरुणाची हत्या का करण्यात आली? निर्घृण हत्येचा नेमका घटनाक्रम काय? त्याचीच इनसाइड स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. बाळासाहेब उर्फ बालाजी मंचक लांडे, वय वर्ष तेवीस. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बालाजी हा मूळचा बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड गावचा रहिवासी. तो मागील तीन वर्षांपासून पुण्यातील रांजणगाव एमआयडीसीत नोकरी करत होता. सोळा जानेवारीला नुकताच तो गावावरून परतला होता. सतरा जानेवारीच्या दुपारपासूनच त्याचा मोबाईल बंद होऊन तो बेपत्ता झाला. यामुळे नातेवाईकांनी त्याची शोधाशोध सुरू केली. त्याचा चुलत भाऊ परशुराम विलास लांडे हा पुण्यात त्याचा शोध घेत होता आणि इमारतीतील लिफ्टमध्ये आढळलेल्या रक्ताच्या डागांवरून मृत बालाजीला रुग्णालयात दाखल करणाऱ्या दोघांचा शोध घेतला. पोलिसांनी त्या दोन्ही आरोपींना सोमवारी ताब्यात घेत त्यांची कसून चौकशी चालू केली. त्यातील अठ्ठावीस वर्षीय दिनेश सूर्यकांत उपादे हा रिक्षा चालक असून दुसऱ्या आरोपीचं नाव आदित्य शरद शिंदे आहे, ज्याचं वय अवघं पंचवीस वर्ष आहे. या दोघांनी आपल्या कबुलीत संबंधित आरोपी महिलेच्या बाबत धक्कादायक खुलासे केले. आरोपी महिला मृत बालाजीच्या गावाकडीलच असून ती देखील पुणे शहरातील चिखली परिसरात राहते. त्या महिलेशी बालाजीची पूर्वीपासून ओळख असल्यानं त्याचं तिच्या घरी येणं जाणं होतं. मात्र गेल्या काही दिवसांपासून तो दारू पिऊन महिलेच्या घरी येऊन त्या महिलेला आणि तिच्या अल्पवयीन मुलीला त्रास देत होता. या त्रासाला ती महिला वैतागली होती. आपल्याला आणि मुलीला वारंवार होणारा त्रास पाहून तिनं बालाजीला जीवे मारण्याचा कट रचला. संबंधित महिलेनं स्वतःची अल्पवयीन मुलगी आणि इतर चार साथीदारांसह बालाजीचा निर्घृण खून केला. त्याला सर्वांनी मिळून जबर मारहाण केली.
मारहाणीची ही घटना सतरा जानेवारीला चिखली येथील दुर्वांकूर सोसायटीत त्या महिलेच्या घरीच घडली. मारहाणीत बालाजीचा मृत्यू होताच घाबरलेल्या आरोपींनी बालाजीच्या अपघाताचा बनाव रचला. मृत बालाजीला गंभीर अवस्थेत दिनेशने स्वतःच्या रिक्षात टाकलं आणि आदित्यच्या मदतीनं महापालिकेच्या यशवंतराव चव्हाण मेमोरियल ट्रस्ट हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. बालाजीला सायंकाळी रुग्णालयात दाखल करताना आरोपींनी स्वतःची खोटी नावं सांगितली. बालाजीला जसं उपचारासाठी नेण्यात आलं तसं लगेच आरोपींनी तिथून पळ काढला. मात्र हत्येच्या तीनच दिवसात पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या. दरम्यान महिलेच्या अल्पवयीन मुलीला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं असून संबंधित महिला आणि इतर दोन आरोपी मात्र अजूनही फरार आहेत. त्यांच्या शोधासाठी पोलिसांची पथकं बीडला रवाना झाली आहेत. यापुढे पोलीस तपासात महिला आणि त्या दोन आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर आणखी काही खुलासे होतात का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महिलेने बालाजीच्या त्रासाला कंटाळूनच त्याच्या हत्येचा कट रचला असावा की दुसरं काही कारण असेल? बीडच्या या तरुणाच्या खुनासंदर्भात तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.